मित्र हो, ती तारीख होती 26 डिसेंबर 2024 आणि या तारखेला भारती विद्यापीठ परिसरामध्ये म्हणजे पुण्यामध्ये एक शिक्षक एका मुलीला शिकवत असतो. म्हणजे त्याला काय म्हणतात ना, घरगुती क्लास वगैरे, तर ह्या अशा प्रकारची घरगुती शिकवणी करत असतो. वेळ होती दुपारची आणि मित्रांनो, याच परिस्थितीचा या शिक्षकाने कसा फायदा घेतला ते आपल्याला आज पाहायचंय. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरात शिक्षकाच्या नावानं चांगभलं या सत्य घटनेमध्ये पाहूया ही सत्य घटना. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि आमचे हे जर चांगभलं जर तुम्हाला आवडलं तर या चांगभलच्या नावाने लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. मित्र हो, आजच्या सत्य घटनेमध्ये शक्यतो जी काही पात्र आहेत त्या पात्रांची नावं आपण घेणार नाही, कारण काय होतंय की हे शिक्षण क्षेत्राशी संबंधित अशी ही सत्य घटना आहे आणि एका एकामुळं सर्व शिक्षण क्षेत्राचं वाटोळं होऊन जातं, बट्ट्याबोळ होऊन जातो. त्यामुळं पात्रांची नावं आपण आज घेणार नाही, पण बातमी सत्य आहे त्यामुळे मी तुमच्या पर्यंत घेऊन येतोय. आणि मित्रांनो, ही सत्य घटना ऐकल्यानंतर पुढे तुम्हाला कशी काळजी घ्यायची आपल्या पाल्यांबद्दल हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. अलीकडे काय होतंय की शिक्षण क्षेत्रामध्ये विनयभंग, अतिप्रसंग वगैरे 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 याचा अगदी सुळसुळाट झालेला आहे आणि त्यामुळं हे जे काही पालक आहेत ते पालक आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना शाळेत पाठवायला जरा कचरत आहेत. आणि त्याचबरोबर हे जे काही खाजगी क्लास वगैरे असतात त्या खाजगी क्लासलाही या मुलांना पाठवायला हे पालक लोक अक्षरशः घाबरतात. किती दयनीय अवस्था आहे आजच्या या शिक्षण क्षेत्रात या मुलांवर. आणि याच कारणामुळे पुण्यातील एका फॅमिलीमध्ये असलेली एक अल्पवयीन मुलगी, 7वी 8वी 6वी असं काहीतरी वया याची इयत्तेमध्ये असलेली, 12 वर्षीय तिचं वय असलेली ही मुलगी, तिला हे पालक घाबरत होते बाहेर पाठवायला क्लासला. त्यामुळं घरगुती शिक्षण तिला द्यायचं, म्हणजे घरी येऊन शिक्षकाने तिला शिकवायचं, अशा प्रकारे कुठंतरी या कुटुंबाचा निर्णय झाला आणि हे कुटुंब घरी येऊन शिकवणाऱ्या शिक्षकाच्या शोधामध्ये लागले.
अनेक मित्रमैत्रिणींना त्यांनी ही घटना सांगितली की मुलीला घरीच शिकवायचं, कोणीतरी शिक्षक बघा. आणि त्यांना प्रयत्न करून एक शिक्षक, 21 वर्षीय शिक्षक सापडला देखील. चेहरा मोहरा तसा चांगला होता, शिक्षक वाटत होता, वागणूक चांगली होती, विनम्र होती. आणि या सगळं त्याचं पाहिल्यानंतर या फॅमिलीने या शिक्षकाला आपल्या मुलीला शिकवण्यासाठी फायनल करून टाकलं. आता सगळं फायनल झाल्यानंतर या शिक्षकाचा पगार कधीपासून यायचं, किती वेळ मग शिकवायचं, हे सगळं फायनल झालं. आणि त्यामुळं या फॅमिलीने या शिक्षकाला काही ॲडव्हान्स म्हणून काही पैसेही दिले. आणि ठरल्याप्रमाणे हा शिक्षक या फॅमिलीच्या घरी त्या मुलीला शिकवण्यासाठी 2 दिवसांनी त्याने सुरुवात केली. वेळ होती दुपारची आणि त्या दुपारच्या वेळेमध्ये 2 तास या मुलीला त्यांनी शिकवायचं काम सुरू केलं. मध्ये बराच काळ गेला. हा शिक्षक त्या मुलीला शिकवत होता, याच्यामध्ये बराच काळ गेला. आणि हा काळ जाताना या कुटुंबाचा विश्वास या शिक्षकावर बसला. त्याचं वागणं चांगलं होतं. परंतु तारीख आली, दिवस उजाडला तो 26 डिसेंबर 2024चा. आणि या 26 डिसेंबर 2024 मध्ये या दिवशी नक्की काय झालं, कुणी केलं, का केलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आता पाहायचीत मित्रांनो. चला तर बघूया. आणि या दिवशी शिकवणी चालू असतानाच या 21 वर्षीय शिक्षकाची विकृती उफाळून आली मित्रांनो. त्याला एकदम अस्वस्थ झालं. या 12 वर्षीय मुलीकडे पाहून त्याच्या वासना चाळवल्या. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि काहीतरी घाणेरडं असं चित्र मोबाईलवर, किंवा आपण त्याला मोबाईलच्या क्लिप म्हणूया, असे घाणेरडे अश्लील तो त्या मुलीला दाखवू लागला. अगदी अगदी जबरदस्तीने तो दाखवू लागला आणि या मुलीचा तो त्याने विनयभंग केला. जर तू अभ्यास केला नाही तर तुला मी शिक्षा करीन, अशा प्रकारची दमबाजी करूनही हा शिक्षक, 21 वर्षीय शिक्षक या 12 वर्षीय मुलीबरोबर लैंगिक चाळे करू लागला. ती तारीख होती 26 डिसेंबर 2024 रोजी. मित्रांनो, या शिक्षकाने कुठं नेऊन ठेवलंय आपला महाराष्ट्र? या शिक्षकांनी कुठं नेऊन ठेवलेत आपले शिष्य? अहो, गुरु शिष्याच्या नात्याला अगदी काळीमा फासून ठेवली. सगळ्या शिक्षकांबद्दल बोलत नाही मित्रांनो मी. काही जे काही असे घाणेरडी लोक असतात, हे घाणेरडे लोक अख्ख्या शिक्षण क्षेत्राला सुरुंग लावून ठेवतात. मग का म्हणू नये शिक्षकाच्या नावानं चांगभलं म्हणून?
मित्रांनो, अलीकडे बरेचसे शिक्षक हे असे असे लहान मुलींबरोबर लैंगिक चाळे करतात, काय काय करतात वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळं प्रत्येक शाळेतील, म्हणजे आता शाळेमध्ये शासनाने काय केलेलं आहे की good touch and bad touch ही संकल्पना राबवण्यास सुरुवात केलेली आहे आणि या संकल्पनेचा खूप शाळांना, खूप मुलांना, खूप पालकांना खूप फायदा झालेला आहे. असाच एक उपक्रम शासनाने राबवला पाहिजे की प्रत्येक शाळेमध्ये जो असलेला शिक्षक, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, त्याचं मानसिक संतुलन आणि शारीरिक क्षमता या दोन गोष्टी नक्कीच दरवर्षी तपासल्या पाहिजेत. आणि याचबरोबर या शिक्षकांचं महाराष्ट्र शासनाने प्रत्येक वर्षी काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि या काउन्सिलरच्या शेऱ्यावर त्याची पुढची जी नोकरी आहे ती फिक्स केली पाहिजे. तेव्हा कुठे हे सगळे प्रकार आटोक्यात येऊ शकतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? मित्रांनो, त्याचा वर्ग संपला, हा शिक्षक घरी गेला आणि ह्या मुलीने आपल्या आईला जो झालेला प्रकार होता, घडलेला प्रकार होता, तो सगळा सांगितला. अर्थात त्या शिक्षकाला वाटलं होतं की ही मुलगी आपल्या आईला काही सांगणार नाही, परंतु या मुलीने सर्व घटना आपल्या आईला सांगितली. आईने या मुलीला घेतलं आणि सरळ पोलीस ठाणं गाठलं. पोलीस ठाण्यामध्ये या बाबाची, या शिक्षकाची तिथे तक्रार नोंदवली आणि तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी या बाबाला पकडलं. मित्रांनो, हे जे काही शिक्षणाच्या नावाखाली किंवा बुरखा पांघरलेले हे काही शिक्षक असतात, हे शिक्षक खूप समाजामध्ये खूप काही वाटोळं करून ठेवतात. सरस्वतीचं मंदिर असलेलं हे जे काही शाळा आहे, हे सरस्वतीचं मंदिर हे असे काही घाणेरडे पुजारी भंग करून ठेवतात. मित्रांनो, आता इथेच थांबतो. स्वतःला जपा, स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि घरात असलेल्या लहान मुला-मुलींना व्यवस्थितपणे जपा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी मन मोकळेपणानं बोला, त्यांच्याशी खुलेपणानं बोला, त्यांना विश्वासात घ्या. त्यामुळं सगळे प्रकार, बरेचसे प्रकार तुमच्या आटोक्यात येतील. कारण हे जे काही असे मंदिराची भंग करणारी, सरस्वतीचे मंदिराची मंदिर भंग करणारे जे काही विषारी सर्प आहेत, हे विषारी सर्प या समाजात खूप वावरतात आणि या विषारी सर्पांच्या पासून सावध राहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही सावध राहा. मित्रांनो, परत येतोय लवकरच, तोपर्यंत नमस्कार.